तर आता बघा, आज आहे शुक्रवार. तर आज मी येरमाळ्यावरनं आले काल रात्री, आलो काल पहाटचं. मग आज लगेच पोळ्या घालून पुरण घातलं आहे बघा परड्या भरण्यासाठी. निवद भरून ठेवला आहे. तुम्हाला पूजा दाखवते मी शुक्रवारची. ही माझी येडेश्वरीची शुक्रवारची पूजा. सकाळीच मांडून झाली. आता दिवाबत्ती करते. सगळं काम आवरलं आहे मी, भांडे वगैरे पोळ्या करून घेतल्या आहे. संध्याकाळच्या संध्याकाळी करीन. आता परड्या आल्या की मग भरून दाखवते पुढचं.
तिथे बी लावायला देवीला. दोन भाकरी खाल्ल्यावर कशाला करू? परशुराम एवढा मोठा.